शहादा तालुक्यातील चिखलीवाडी पुनर्वसन येथे सोमवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास नववर्षीय लवकुश बारक्या पावरा या बालकावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर हल्ल्यात बालक गंभीररित्या रक्तरंजित जखमी झाला होता. रक्तरंजित अवस्थेत सदर बालकाला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याचे हल्ल्याचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये एकच संतापाची लाट पसरली आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन वन विभागाने याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. बिबट्याच्या हल्ल्याचे घटनेत वाढ झाल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. प्रशासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन उपाययोजना करणे अपेक्षित आहे. मागील महिनाभरापासून नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी अनेक बिबट्याने दहशत माजवल्याचे दिसून येत आहे. प्रशासन निष्पाप लोकांचे प्राण जाण्याची वेळ बघत आहेत का, असा गंभीर प्रश्न जिल्ह्यातील शेतकरी वर्गाने उपस्थित केला आहे.
नमस्कार, मी धनंजय गावित, नंदुरबार जिल्ह्यातील एक रहिवासी आहे, आदिवासी रहिवासी. मागील एक महिन्यापासून इकडे बिबट्याचा नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये खूप खुलेआम फिरता आहेत. तर शहादा तालुक्यात कालची घटना आहे का एका मुलाचा जीव थोडक्यात बचावला गेला, कारण की छोट्या मुलावरती हल्ला झालेला आहे आणि या मागे एकाचा मृत्यू झालेला आहे. तर प्रशासनाचं किंवा वन विभागाचं लक्ष कुठे आहे? लहान मुलं एकदम भयभीत झालेले आहेत आणि म्हातारे लोक व तरुण लोकांना असं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं व वन विभागाने पण लक्ष द्यावं.